नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित गंगा स्तोत्रातील 13वा श्लोक आपण पाहू. हा श्लोकसुद्धा गंगा स्तोत्राची फलश्रुती सांगणार आहे. येषां हृदये गंगा भक्तिस्तेषां भवति सदा सुखमुक्तिः मधुराकांता पंजढिकाभिः परमानंदकलितललिताभिः. येषां हृदये गंगा भक्तिः तेषां भवति सदा सुखमुक्तिः. ज्यांच्या हृदयात गंगेच्या प्रती अतिशय भक्तिभाव आहे, जे लोक सातत्याने गंगेची भक्ती करतात ते भवती सदा सुखमुक्ती, त्यांना सुख मिळतं आणि त्यांना मुक्ती मिळते. इतकं गंगास्तुतीचं महात्म्य आचार्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही स्तुती कशी आहे तर परम आनंदमयी आहे. मधुराकांता म्हणजे मधुर आहे, अतिशय कमनीय आहे, अतिशय सुंदर आहे, परम आनंद देणारी आहे आणि सुललित पदावली यांनी युक्त आहे. झटिकाभी, झटिका, पंझटिका, पंझटिका म्हणजे अत्यंत सुलालित्य, सुललित पदावली, त्याच्यामध्ये विशेष मात्रा आहेत, विशेष लघुगुरू आहेत. अशा प्रकारे जे स्तोत्र रचलेलं आहे हे अतिशय सुंदर आहे, अतिशय मधुर आहे. जो कोणी हे स्तोत्र वाचेल, जो कोणी गंगेची भक्ती करेल त्याला निश्चित सुख, समृद्धी, समाधान आणि मोक्ष प्राप्त होईल असं आचार्य सांगत आहेत. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गंगे भागीरथी.